नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातराळा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बांधकाम कामगारांना खोटे प्रमाणपत्र देणाऱ्यांच्यावर कारवाईचे आदेश, डॉक्टर शंकरदादा माने यांची माहिती. Hadara News network, Kavathemahankal. बांधकाम कामगारांना काम केल्याबाबतचे खोटे प्रमाणपत्र दिलेल्या इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार यांच्यावर कारवाईचे आदेश सहाय्यक कामगार आयुक्त सांगली मुजावर यांनी संबंधित नोंदणी अधिकारी रोहित गोरे यांना दिली. रोहित गोरे यांनी कवठेमहांकाळमधील पाच ते सात कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, एजंट, ठेकेदार यांना लेखी नोटीस काढून ज्या साईटवर काम केलेले दस्तऐवज मागवलेले आहेत. नोटीसमध्ये तीन दिवसाची मुदत टाकली होती, परंतु तीन दिवसामध्ये फक्त एका कॉन्ट्रॅक्टरने दस्तऐवज जमा केला आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरवर ज्या कॉन्ट्रॅक्टरने इंजिनियरने लिखित दस्तऐवज सादर केला नाही, म्हणून सर्वसामान्याच्या मनामध्ये बांधकाम कामगार कार्यालय हे बोगस आहे का आणि बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई काय करणार असा प्रश्न निर्माण झालेला दिसून येत आहे, असे शंकरदादा माने म्हणाले. बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने यांनी बोगस कामगारावर कारवाई करण्याबाबत लेखी पत्र दिले होते. त्या अनुषंगानं आम्ही या नोटीस काढल्या आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. कामगार नेते डॉक्टर शंकरदादा माने यांच्या माध्यमातून बोगस कामगारांचा पर्दाफाश करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला जात आहे, परंतु प्रशासन याबाबत ठोस पावले उचलत नाहीत, असेही यावेळी सांगण्यात आले.